सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक सुरू आहे. आपण आता प्रभाग सहामध्ये आहे. आपण ह्या अ, मिरजेतील मटण मार्केटमध्ये आहे. शंभर वर्षाहून अधिक अ, पूर्वीचं हे मटण मार्केट आहे. मात्र या मटण मार्केटची पूर्ण दुरावस्था झालेली आहे. अ, इथल्या व्यापाऱ्यांना, खाटीक अ, समाजातील बांधवांना अ, सुविधा मिळत नाहीत अशी त्यांची अ, मागणी आहे, अशी त त्यांची तक्रार आहे. आपण बघू शकत असाल, अ, पूर्ण या अ, अ, मा- मटण मार्केटची दुरावस्था झालेली आहे. पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल किंवा जुनी इमारत आहे आणि अ, एक अ, झाड अ, भिंतीमध्ये गेल्यामुळं धोकादायक स्थिती निर्माण झालेली आहे. अ, वारंवार महापालिकेकडे याबाबत तक्रारी करण्यात आलेल्या आहेत, मात्र महापालिकेकडून कोणतंही सहकार्य मिळत नाही अशी त्यांची अ, तक्रार आहे. नेमकी काय भूमिका आहे, काय अडचणी आहेत, आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत व्यापारी आणि खाटीक अ, बांधव आहेत. अ, नेमकी इथली अ, स्थिती काय आहे, काय तुमच्या मागण्या आहेत, काय अडचणी आहेत?
सुमारे दीडशे वर्षापूर्वीची मटण मार्केट आहे. इथं लाईट नाही आहे, पाण्याची सुव्यवस्था नाही आहे, त्याचबरोबर कचरा उठाव होत नाही वेळेवर आणि घरपट्टी पाणीपट्टी पण भरून घेत नाही आहे. आणि मी लाईट बिल द्या म्हणून, कनेक्शन द्या म्हणून त्यांच्या वारंवार लेखी तक्रार केली, तरीसुद्धा आम्हाला लाईट नाही आहे, पाणी नाही आहे. आणि घरपट्टीचा जो प्रश्न आहे तो आम्ही घरपट्टी भरायला गेले की आमची घरपट्टी भरून घेत नाहीत आणि दुकानाची भाडे भरून घेत नाहीत. जे महानगरपालिकेसाठी जे मुंबई ॲक्ट जो आहे महानगरपालिका, त्यानुसार जी काही भाडेवाढ असतील त्याप्रमाणे त्यांनी भाडेवाढ करून द्यावेत आणि मटण स्वच्छता ठेवावी मटण मार्केट.
अ, या मा मटण मार्केटच्या अ, सुशोभीकरणासाठी किंवा अ, त्याची दुरुस्ती करण्यासाठी अ, आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी निधी दिला होता, मात्र तरीसुद्धा काही पूर्ण होऊ शकलं नाही.
त्यांनी निधी दिला होता, पण त्यावेळेला असं आमचं मत होतं की तुम्ही मटण मार्केटला हात न लावता, पाडापाडी न करता ज्या स्थितीत आहे त्या स्थितीमध्येच तुम्ही सुधारणा करून द्यावी. त्यामध्ये ड्रेनेज असेल, लाईट असेल, कवील असतील आणि जी जुनी जाळी आहे ड्रेनेजची व्यवस्था करावी, पाण्याची व्यवस्था करावी, दरवाजे चांगले करून द्यावेत, ही आमची मागणी होती. पण त्यावेळेला स्थानिक वादच्यामुळे नाही थोडंसं ते रखडलं गेलं काम.
इथले जे स्थानिक नगरसेवक आहेत आत्तापर्यंत त्यांनी काही पाठपुरावा केला नाही का, तुमचं काम केलं नाही?
त्यांनी कधीच इथं मटण मार्केटमध्ये आलेच नाही, कधी फिरकलेच नाहीत, कधी कामच केलं नाही त्यांनी. त्यांना कधी ते मटण मार्केटची सुधारणा करावी असं त्यांना कधी गरजच पडली नाही. फक्त एवढं मोठं समाज आहे, इतके मतदान आहेत, तरीसुद्धा आम्ही त्यांच्या मागं असायचो, पण तो मटण मार्केटच्या बाबतीत त्यांनी वेळोवेळी राजकारण करत गेले.
अ, फार अ, जुनं मटण मार्केट आहे, मात्र अ, काय या अडचणी आहेत?
हा जुनं मटण मार्केट आहे. गेल्या शंभर सव्वाशे वर्षापासून आमचं मटण मार्केट आहे. आता मी माझी स्वतःची तिसरी पिढी हा इथं व्यवसाय करतो आहे. ही जी दुरावस्था आपण बघितला मटण मार्केटची, तर कसा व्यवसाय करायचा आणि उदरनिर्वाह चालवायचा हा प्रश्न फार मोठा आहे. घरपट्टी वगैरे भरून घेत नाही, महापालिका सहकार्य करत नाही. अर्ज दिल्या, विनंती केल्या, हात जोडले, सगळे व्यवस्था करून मग त्या त्यांना बघितले तर कुठल्याही प्रकारचं महापालिका साथ देत नाही, घरपट्टी भरून घेत नाही, भाडं भरून घेत नाही, साधी पाण्याची व्यवस्था नाही. आम्ही तर उदरनिर्वाह क क करायचा कसा? भाडेभाराला आम्ही नेहमी तयार आहोत. कधी सांगलीला त्यांनी भाडेवाढ करून दिलेले दहा टक्के वाढ, असं माझ्याकडे लेखी मा मा असं पो हे आहे, पुरावा आहे माझ्याकडं. माहितीच्या आधाराखाली दहा टक्के वाढ करून दे, मग आम्हाला का दहा टक्के वा वाढ करून देत नाही, असा आमचा प्रश्न आहे. सुविधा द्याव्यात प्रशासनाला सुद्धा आमची विनंती आहे, स्वतः येऊन बघावं आणि काय असेल ते ह्याची आम्हाला दुरुस्त करून द्यावी. आपल्या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून महापालिकेला सरकारला सुद्धा आमची विनंती आहे. मुंबई अधिनियम, महापालिका अधिनियमखाली कुठल्याही प्रकारचं काम इथं होत नाही. निव्वळ डावललं गेलेलं आहे. जाणून बुजून दुरावस्था आहे मंडईची, की मंडई ही पाडून झाल्यावर किंवा ही कमकुवत झाल्यावर याचा कब्जा काही लोक घेणार आहेत. त्यासाठी आम्ही त्याचा म्हणजे त्यांच्या विरोधात आहोत.
नगरसेवकांनी काही इथल्या केलं नाही का?
काय इथल्या स्थानिक नगरसेवकांनी गेल्या वीस पंचवीस वर्षापासून काहीही कार्यक्रम त्यांची साधी विचारपूस नाही की तुम्ही काय करता इथं. लाईट नाही, पाण्याची व्यवस्था नाही, काही त्यांनी कधी विचारलंच नाही आम्हाला येऊन, आम्हाला विश्वासात घेतलंच नाही कधी. या तुमचा प्रश्न सोडून देतो किंवा असं करतो तसं करतो, तुम्हाला सहकार्य करतो. सगळेजण विनंती केले, अर्ज दिले. दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून आम्ही भांडतो आहे, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून भांडतो आहे की मटण मार्केटला सगळी व्यवस्था करून द्या, भाडं भरून घ्या. साधी घरपट्टी भरून घेत नाही. घरपट्टी भरायला गेला तर ते तिथले जे आहेत कर्मचारी किंवा अधिकारी अक्षरशः हात जोडतात, तेवढं सोडून बोला.
घरपट्टी न भरण्यामागचं कारण काय? उलट घरपट्टीसाठी लोक म्हणतात की जबरदस्ती केली जाते, जबरदस्ती वसूल केली जाते, मग तुम्हाला घरपट्टी का भरून घेतली जात नाही?
घरपट्टी एवढ्यासाठी भरून घे घेत नाही की यांना थकीत दाखवायचं, थकीत दाखवून यांच्यापाशी काहीतरी कायद्यानं क थकीत दाखवून कायदेशीर मार्गाचं काय तर अडचण करून त्यांना अडचणीत आणायचं, हा पाठीमागचा उद्देश आहे.
नाही, या म- वॉर्डचा विचार केला तर अ, खाटीक समाज किंवा तुमचे जे व्यापारी आहेत यांची मोठी अ, संख्या आहे, मतदारसंख्या आहे, तरीसुद्धा तुमच्याकडे दुर्लक्ष करण्यामागचं कारण काय?
कारण जाणून बुजून काहीतरी उदयोग करावं करतात काही लोक, त्यामुळं आम्हाला फार त्रास होतो आहे. आता आपण मटण मार्केट दुरुस्त बघितलं काय झाले परिस्थिती आहे ते आणि कशामध्ये आम्ही आमचा उदरनिर्वाह चालवतो हे आपण सुद्धा पहा. कसं करायचं आम्ही ह्यात ह्यामध्ये आम्ही कसं उदरनिर्वाह, आमची रोजीरोटी चालवायची कशी? कत्तलखाना बंद केलेला आहे, कत्तलखाना काढून घेतला, दुसरा कत्तलखाना नाही, कापायची बकरी कापायची कुठं आम्ही? त्यासाठी आम्हाला दुसरा पर्यायच नाही. सगळं करून सांगितलं त्यांना आम्ही, पण काही कुणी दाद देत नाही, काहीही करू शकत नाही.
<clears throat> गेल्या कित्येक वर्षापासून आमचा मच्छीचा व्यवसाय होलसेल आणि रिटेल आम्ही व्यवसाय करतो आहे. आम्हाला महापालिकेकडून कुठल्याही बाबतीची इथं मदत होत नाही. मदत म्हणजे कशी, तर इथं कामगार नाही, स्वच्छता नाही. आम्ही वारंवार त्यांना त तक्रारी केलो की आम्हाला एक कामगार द्या, आम्हाला पाण्याची व्यवस्था करा, आम्हाला लाईट द्या. इथं ना त्यांची लाईट आहे, ना पाणी आहे, ना त्यांचा कामगार आहे, ना स्वच्छता आहे, औषध फवारणी आहे. कुठल्याही बाबतीत कुठल्याही प्रकारचं त्यांनी आम्हाला मदत करत नाही. आम्ही त्यांना म्हणलो आमचे भाडे भरून घ्या, आमची घरपट्टी भरून घ्या. तेवर ते ए उडवडीची उत्तर देतात, उद्या या, परवा या, नंतर बघूया, भरून घेतो, पण ते घरा घ्यायला तयार नाहीत. आता तुम्ही जरा विटा किंवा आष्टा किंवा इस्लामपूरला जाऊन मच्छी मार्केट बघून या. आम्ही तिथं जातो, आम्हाला लाज वाटते साहेब की नगरपालिका असूनसुद्धा ते लोक एवढं पॉश मच्छी मार्केट त्यांनी ठेवल्या. तिथं वे एक नंबर दुकान आहेत, तिथं पाण्याची व्यवस्था आहे, लाईटची व्यवस्था आहे, स्वच्छता आहे. आणि इथं महापालिका असूनसुद्धा आमची मी सांगली मिरज कोपाड एवढी मोठी महापालिकासुद्धा या मिरजेला एकमेव मच्छी मार्केट आहे. पूर्ण मिरजेला हा इथंच म मच्छी मिळते, बाकी कुठं मिळत नाही मच्छी. तर एवढं आम्ही विनंत्या करूनसुद्धा आमचं काही कोणी ऐकून घेत नाही. हे जे तुम्ही बघायला लागलाय हे आम्ही आमच्या स्वतःच्या पैशानं करून घेतलेलं आहे. इथं महापालिकेचा एक रुपया कोणी खर्च करत नाही, कोण येत नाही, कोण फिरकत नाही.
तुमच्या वॉर्डमध्ये महत्त्वाची मोठी मोठी पदे मिळाली, पण इथल्या स्थानिक नगरसेवकांनी काय केलं का हे पाठपुरावा? किंवा
नाही केलं कोण, म्हणजे असं पर्सनली येऊन कोण केलं नाही. आश्वासन सगळे देतात, पण अजूनपर्यंत काय आमचं काम या मच्छी मार्केटचं काम तर झालेलं नाही. फार अडचणी आहेत, म्हणजे सांगण्यासारखी एवढी अडचणी आहेत, पण कोण आमच्यावर लक्षच द्यायला तयार नाही. म्हणजे आम्हाला आमच्याशी काही ले घेणं देणंच नाही त्यांचं, असं चित्र दिसतं आहे.
की मी दीड कोटी मच्छी मार्केट आणि मटण मार्केटला दिले, नारळी फोडला मी. काम चालू होणार होतं तोपर्यंत यांच्या श्रेयाबद्दल, आपापल्या श्रेयाबद्दल तिथं वाद निर्माण केला आणि तिथं ते काम बंद पाडलं त्यांनी. त्यामुळं म जनतेला सांगायचं की हे तुमचेच, तुमच्यातलेच हे नगरसेवक जे असतील किंवा नेते मंडळी असतील, ह्यांनी वादाच्या भोवरात तुमचं मच्छी मार्केट आणि मटण मार्केट हे उद्ध्वस्त केलं तिथं.
व्यापारी असतील किंवा खाटीक समाज बांधव असतील, यांच्या तीव्र भावना आहेत. कोणत्याही स्थानिक नगरसेवकानं यांच्या कोणत्याही मागण्या अ, मान्य केल्या नाहीत, कोणतीही सुविधा या ठिकाणी दिली नाही. त्यामुळं पूर्ण हे व्यापारी खाटीक बांधव आक्रमक झालेले आहेत. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Miraj.